महाराष्ट्र जनशक्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या पडेगाव येथील स्मशानभूमी लगत असलेल्या नाल्यात हजारो टन कचरा अडकल्यामुळे उघड्यावरील ड्रेनेजचे पाणी साचून पाण्याला दुर्गंधी सुटत आहे. मुख्य रस्त्यावरून येणारे जाणारे वाहतूकदार व स्मशानभूमीत अंत्यविधीला येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे पडेगाव येथील घन कचरा व्यवस्थापनाचे या घटनेमुळे तीन तेरा वाजलेले दिसून येत आहे. रस्त्याने जाणारे येणारे लोक पुलावरून कचरा टाकतात, त्यामुळे कचऱ्याचे ढीग पुलात अडकून ड्रेनेज अडकत आहे. पुलावर लोखंडी जाळा उभ्या करून कचरा टाकणाऱ्यांना प्रतिबंध करावा अशी मागणी नागरिकांच्या वतीने होत आहे. येथून जवळच वेरूळ, खुलताबाद, दौलताबादला जाणाऱ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील पर्यटक या रस्त्याने ये जा करत असतात. तसेच पडेगाव येथील रहिवासी या दुर्गंधीने हवालदिल झालेले आहेत. मनपाने हा कचरा काढून नाला स्वच्छ करावा आणि नाल्यात सोडलेले ड्रेनेजचे पाणी भूमिगत गटाराद्वारे वाहून न्यावे अशी मागणी येथील नागरिकांकडून करण्यात येत आहे.